नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. आजचा कोणता स्टॉक आहे? आजचा जो स्टॉक आहे ना तो इंट्राडे प्लस स्विंग अशा दोन्ही याचा आहे. तर त्या अगोदर जर तुम्ही आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल तर जॉईन करा, म्हणजे तुम्हाला याच्यावर फ्री स्टॉक भेटतात. प्लस जे स्टडीसाठी तुम्हाला चांगले प्रॉफिट देणारे, लवकर प्रॉफिट देणारे स्टॉक इथे तुम्हाला भेटू शकतात, ज्यावर तुम्ही वॉच करून म्हणजे त्या स्टॉकला तुम्ही पुन्हा एकदा स्टडी करून त्यानुसार तुम्ही त्याच्यात बाईंगसाठी बघू शकता. लॅटेस्ट आपण जो स्टॉक दिला होता ACI limited, त्याच्यात आपल्याला लगेच एका दिवसात त्याचं टार्गेट पाहायला भेटलेलं आहे बघा. यासाठी असे स्टॉक, लाईव्ह मार्केटचे स्टॉक हे फक्त आपल्या ग्रुपवर भेटतात आणि म्हणून तुम्ही SP swing trader हा ग्रुप नक्की जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, प्लस कम्युनिटीचे पण रिझल्ट तुम्हाला इथे भेटतील, त्यामुळे ग्रुप जॉईन करा, डायरेक्टली सर्च करून जॉईन करू शकता. ठीक आहे, तर मग आपण येऊया आजच्या स्टॉककडे. आजचा स्टॉक आहे फायनान्स सेक्टरचा. स्टॉकचं नाव आहे उज्जीवन फिनान्शियल सर्व्हिसेस. जो स्टॉक आहे उज्जीवन, या स्टॉक मध्ये आपल्याला चांगला पॅटर्न पाहायला भेटतो. याच्यामध्ये आपण म्हणून या स्टॉकला वॉचलिस्टला ठेवलेलं आहे. याच्यात चांगली रिकव्हरी पाहायला भेटलेली आहे. इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी स्टॉक चांगला आहे, पण यामध्ये आधी स्टडी पूर्ण करून मग याच्यात तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी बघू शकता. स्टॉक मध्ये बाईंग होईल 540 ते 550च्या रेंजमध्ये, मोस्टली 545 या रेंजमध्ये आपल्याला स्टॉक भेटला पाहिजे, म्हणजे आपण याच्यात बाय करणार 550च्या खाली. 550च्या वर जर स्टॉक डायरेक्टली गेला, म्हणजे ओपन झाला समजा जास्त हायला गॅपअप मध्ये, तर मात्र स्टॉकला अवॉइड करा. फक्त लोला भेटला तर याच्यात बाईंग करू शकता. पहिल्या 10-15 मिनिटात किती लो भेटतोय त्यानुसार तुम्ही बाईंगसाठी बघा, बेटर असेल. ओके, त्यानंतर स्टॉप लॉस 525चा, 525 स्टॉप लॉस असेल अँड टार्गेट असेल 570 आणि 580 असे दोन टार्गेट आहेत. इंट्राडे मध्ये 560 570चं टार्गेट भेटू शकतं आणि स्विंग मध्ये 580 पर्यंत टार्गेट मिळालं पाहिजे. 1-2 दिवसाच्या होल्डिंग मध्ये आपल्याला याच्यामध्ये 580 पर्यंत टार्गेट पाहायला भेटू शकतं. ठीक आहे, तुमचा स्टडी याच्यावर कसा आहे, तुम्हाला काय वाटतं हा स्टॉक एकदा चेक करा आणि सांगा कमेंटमध्ये. ठीक आहे, की हा स्टॉक आपण घेतला पाहिजे की नाही, चांगला आहे की नाही, तुमचा व्ह्यू या स्टॉक मध्ये नक्की सांगा. आणि मागच्या स्टॉकचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले, तुम्ही कोणता स्टॉक बाय केला होता त्याचे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.